गुरुदेव दत्त, shree swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, उद्या आहे 10 मे 2024, उद्या आहे शुक्रवार आणि उद्या आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया म्हणजेच काय, तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, आपल्या भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये अक्षय तृतीयेला अतिशय अनन्यसाधारण असे महत्त्व दिले गेलेले आहे. वैशाख शुद्ध तृतीयेला जो सण आपण साजरा करतो तो अतिशय महत्त्वाचा, म्हणजे 3.5 शुभ मुहूर्तांपैकी हा एक शुभ मुहूर्त मानला जातो. म्हणजेच या दिवशी कुठलाही आपल्याला मुहूर्त वेळ पाहायची गरज नसते, हा दिवसभर खूप शुभ मुहूर्त असतो. या दिवशी आपल्याला प्रत्येक चांगलं काम करण्यासाठी, पुण्यकर्म करण्यासाठी खूप छान असा हा दिवस आहे. या अक्षय तृतीयेचं महत्त्व तुम्हाला माहिती असेल की या अक्षय तृतीयेच्या दिवशीच अन्नपूर्णा जयंती, परशुराम जयंती, हयग्रीव जयंती, नरनारायण जयंती, बसवेश्वर जयंती, हयग्रीव जयंती या सगळ्या जयंती सुद्धा आलेल्या आहेत. म्हणजे किती मोठा दिवस आहे. त्याचबरोबर उद्या शुक्रवार सुद्धा आहे, माता लक्ष्मीचा दिवस पण असणार आहे, श्री हरी विष्णूंचा दिवस असणार आहे. त्याचबरोबर आपण या आधीच्या कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की आपण याला पितरांच्या नावाने हवन तर्पण कसं करायचं, करा केळीची पूजा कशी करायची असते, त्या आधी माझ्या चॅनलवरती तुम्ही तो व्हिडिओ आलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे की आपला अक्षय तृतीयेच्या दिवशी अशी काही कामं करायची आहेत जी कामं केल्याने आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या आयुष्यात भरभराट होईल, सुख समृद्धी, पद पैसा, प्रतिष्ठा प्राप्त होईल. अशा प्रकारची आपल्याला कामं करायची आहेत. म्हणजे ह्याचं हे फळ आहे, जी कामं करणार आहोत त्याचं ते फळ म्हणजेच काय, तर आपल्या आयुष्यामध्ये माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने भरभराट होईल अशी ही कामं आहेत जी प्रत्येकाने उद्या करायची आहे. तर ती कामं कोणती आहेत, कशी करायची आहेत, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, त्याआधी नक्की चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि एक लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर मंडळीनो, उद्या आहे अक्षय तृतीया, म्हणजे 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक असा हा शुभ मुहूर्त आहे. आणि या दिवशी अशी मान्यता आहे की जर गंगेमध्ये जर स्नान केलं तर सर्व पापातून मुक्ती होत असते, अशी सुद्धा मान्यता आहे. आता आपण तर गंगेमध्ये, गंगा नदी तर आपल्या जवळ नाही आहे की आपण जाऊन तिथे स्नान करावं. तर आपण काय करायचंय, सकाळी लवकर उठल्यावरती उद्या ब्रह्ममुहूर्तावर उठाल किंवा लवकर उठाल, सकाळी लवकर उठल्यावरती आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून तुम्ही आंघोळ स्नान करू शकता, जेणेकरून तुम्हाला ते गंगामध्ये स्नान केल्याचं पुण्यफल प्राप्त होऊ शकेल. तर अशा प्रकारे उद्या आपल्याला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला किंवा अक्षय तृतीयेच्या दिवशीच कृतयुग संपून त्रेतायुगाला सुरुवात झाली होती. त्याचबरोबर या दिवशी आपण जे काही वस्तू खरेदी करू, म्हणजे या दिवशी सोनं खरेदी करण्याला खूप जास्त महत्त्व दिलं जातं. खूप लोक गुंजभर का होईना या दिवशी सोनं खरेदी करत असतात, कारण की अशी मान्यता आहे की या दिवशी आपण एखादी नवीन वास्तू घेतली असेल, एका किंवा वास्तूमध्ये प्रवेश करू शकतो. या दिवशी आपण एखादं वाहन खरेदी करू शकतो, एखादं नवीन मोठी गोष्ट खरेदी करू शकतो. त्याचबरोबर मोठे आर्थिक व्यवहार देखील या दिवशी आपण करू शकतो, कारण की त्याचबरोबर पितरांच्या नावाने हवन, दान, धर्म, श्राद्ध देखील करू शकतो. या सगळ्या गोष्टी का करायच्या असतात या दिवशी, उद्याच्या म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी, तर याचं अक्षय पुण्य म्हणजेच काय, तर न संपणारं, कधीही क्षय न होणारं असं हे पुण्य आपल्याला प्राप्त होणार असतं उद्या. त्याच्यामुळे उद्या आपल्याला जास्तीत जास्त माता लक्ष्मीची आणि श्री हरी विष्णूंची पण पूजा अर्चा करायची आहे, पितरांची पण सेवा करायची आहे, माता कुलदेवीची, आपली जी काही कुलदेवी आहे, कुळाचा उद्धार करणारी आहे कुलदेवी आणि कुलदेवतांची, आपल्या गुरूंची देखील उद्या सेवा करायची आहे. असं नाही की उद्या अक्षय तृतीया आहे फक्त सोनंच खरेदी करायचे, वस्तू खरेदी करायची आहेत, एवढ्यालाच तुम्ही प्राधान्य देऊ नका. त्याचबरोबर पितरांची सेवा करायची पण आहे, अतिशय प्रभावशाली ती सेवा आहे, ती पण पितरांची सेवा करायची आहे, पुण्य फल प्राप्त करून घ्यायचं आहे, अक्षय पुण्य फल प्राप्त करायचं आहे आपल्याला पितरांची उद्या सेवा करून. त्याचबरोबर उद्या आपल्याला गुरूंची सेवा करायचीच आहे, नित्यसेवा आणि नित्यसेवा आवर्जून करा. जे कोणी रोज करत नाही त्यांनी उद्या आवर्जून गुरूंच्या सेवेमध्ये 11 माळी जप, स्वामी चरित्र सामर्थाचा उद्या एक पूर्ण पाठ वाचता आला तर एक पूर्ण पाठ वाचा आणि त्याचबरोबर रोजची नित्यसेवा देखील उद्या आपल्याला करायची आहे. आणि त्याचबरोबर उद्या आपल्याला काय करायचे आहे त्याचे कामं, जेणेकरून आपल्याला उद्या अक्षय पुण्यफल प्राप्ती होईलच, पण त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूंचा पण आशीर्वाद प्राप्त होईल आणि आपल्या आयुष्यामध्ये भरभराट होईल. तर सर्वप्रथम काम आहे ते म्हणजे काय, ते म्हणजे आपल्याला उद्या आता आपला माता श्री हरी विष्णूचा फोटो असेल किंवा माता लक्ष्मीचा जर तुमच्या घरामध्ये फोटो किंवा मूर्ती असेल तर उद्या आपल्याला त्यांची देवघरामध्ये पूजा झाल्यानंतर त्यांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे किंवा फोटो असेल तर फोटोला पुसून घ्यायचा आहे स्वच्छ आणि त्यांच्यावरती म्हणजे हात जोडून त्यांच्यासमोर फोटो समोर बसून तुम्हाला जे काही मंत्रस्तोत्र येतात श्री हरी विष्णूंची, माता लक्ष्मींची, ते म्हणून तुम्हाला त्यांना म्हणजे जे काही चंदन लावायचे अष्टगंध लावू शकता, माता लक्ष्मीला हळद कुंकू लावू शकता. मूर्ती असेल तर आवर्जून पंचामृत आणि शुद्ध पाण्याने तुम्ही अभिषेक उद्या करू शकता. आणि हो, उद्या तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माता लक्ष्मीचा जो मंत्र आहे किंवा श्री हरी विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय पुरुषोत्तमाय असं म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. आणि हो, उद्या आवर्जून तुम्ही स्वतः सुद्धा पिवळी वस्त्र परिधान करायची आहे. खूप शुभ मानला जातो पिवळा कलर उद्या. म्हणजे हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करताना स्वतः सुद्धा किंवा घरातल्या इतरांनी सुद्धा पिवळे वस्त्र परिधान केले तर अतिशय शुभ असेल. पण त्याचबरोबर उद्या पंचोपचार पूजा झाली, अभिषेक झाला माता लक्ष्मीचा आणि श्री हरी विष्णूंच्या फोटोचा, मूर्तीचा, की त्यांना अत्तर लावा, त्यांना पिवळी श्री हरी विष्णूंना पिवळी फुलं अर्पण करा. माता लक्ष्मीला उद्या आवर्जून तुम्हाला गुलाबी फुलं किंवा पांढरी फुलं किंवा लाल फुल किंवा त्यातल्या त्यात कमळाचं फुल जर अर्पण करता आलं तर अतिशय उत्तम असेल. गुलाबाचं फुल तुम्ही अर्पण तरी करू शकता, कमळाचं फुल तर भेटेल किंवा नाही भेटेल. पण त्याचबरोबर उद्या आपल्याला ह्या गोष्टी केल्यानंतर माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूंना त्यांचा आवडीचा जो नैवेद्य आहे तो नैवेद्य पण अर्पण करायचा आहे, त्यांची आरती करायची आहे, पूजा अर्चा करायची आहे. पण याचबरोबर आपल्याला उद्या अजून एक गोष्ट करते की म्हणजे आपल्याला उद्या 9 तुपाचे दिवे जर लावता आले, प्रज्वलित करता आले ते सुद्धा करा आणि त्यांनी त्यांची आरती सुद्धा तुम्ही करू शकता श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मींची. आणि त्याचबरोबर दिवसभर नामस्मरण करायचं आहे, पितरांचं नामस्मरण करायचं आहे, शिवाय आपल्या गुरूंचं नामस्मरण करायचं आहे, श्री माता लक्ष्मी श्री हरी विष्णूंचं पण नामस्मरण आपल्याला दिवसभर मनामध्ये चालू ठेवायचं आहे. आता हे झालं पहिलं काम. दुसरं काम जे करायचं आहे ते म्हणजे काय, तर आपल्याला उद्या काही स्तोत्रांचे आणि स्तोत्राचं काही पठण आणि श्रवण करायचं आहे. ज्यांना पठण करता येत नाही त्यांना आवर्जून तरी श्रवण म्हणजेच ऐकायचं आहे. युट्यूबला लावून द्या किंवा तुम्ही कोणाकडून तरी पठण करून घ्या, स्वतः तिथे बसा. पण उद्या आवर्जून काही स्तोत्र मंत्रांचे पठण करायचे आहे. कारण की प्रत्येक वेळेस तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की ज्या वेळेस एखादा आपण सण साजरा करतो, एखादी म्हणजे एखादा किंवा कुठलाही शुभ मुहूर्त असेल, म्हणजेच प्रत्येक सण असेल तो ज्यावेळेस आपण म्हणजे तयारी करतो किंवा आपण पूजा अर्चा करतो त्यावेळेस फक्त आपल्याला नैवेद्य दाखवणे किंवा इतर गोष्टी करणे यालाच महत्त्व द्यायचं नाही आहे. तर प्रत्येक पूजा अर्चा करताना, सण साजरा करताना आपल्याला त्या मंत्रस्तोत्राचं पठण करायचं आहे. ज्या देवतेचा आपण पूजा अर्चा करतो आहे, ज्या देवतेचा सण आहे, त्या देवतेच्या नावाने स्तोत्र मंत्राचं पठण हे झालंच पाहिजे. तेव्हा ती सेवा पूर्ण संपन्न आणि सुफळ ठरते आणि त्याचं फळ प्राप्ती होत असते. कारण की प्रत्येक देवता ही मंत्राधीन असते आणि मंत्राधीन असल्यामुळे आपल्याला मंत्रस्तोत्राचं पठण हे करावंच लागतं. कारण की कुठली पण देवता असेल, कुठलीही देवता असेल, ती फक्त आणि फक्त मंत्र आणि स्तोत्रानेच प्रसन्न होत असते, ना की तुमच्या पंचपक्वानांनी किंवा कुठल्या गोष्टींनी. फक्त त्यांना अभिषेक करा, साध्या पाण्याने जरी केला तरीही चालेल. मनोभावे यथाशक्ती त्यांना फुलं अर्पण करा, नैवेद्य अर्पण करा आणि त्याचबरोबर त्यांचं स्तोत्र मंत्राचं पठण ह्याला जास्त महत्त्व द्या. त्याचंच तुम्हाला पुण्यफल प्राप्त जास्त होईल आणि ती काही देवता आहे ती प्रसन्न होईल आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. तर उद्या आपल्याला काही स्तोत्रांचं पठण करायचं आहे. आता ते स्तोत्र कोणतं आहे, तर श्री हरी विष्णूंचं श्री विष्णू सहस्रनामाचं उद्या पठण करायचं आहे. शॉर्टकट मारायचा नाही आहे, कुठलेही हे करायचं नाही. तर उद्या पूर्ण पोथी जी श्री विष्णू सहस्रनामाची पोथी आहे त्या पोथीचं उद्या आपल्याला पूर्ण पाठ एका बैठकीमध्ये वाचन करायचं आहे. आवर्जून करायचंच आहे. दिवसभरामध्ये कधीही करू शकता, वेळेचं बंधन नाही, पण आवर्जून ही सेवा उद्या झालीच पाहिजे. ज्यांना विष्णू सहस्रनामाचं पठण करणं शक्य होत नाही, वाचता येत नाही, त्यांनी युट्यूबला लावून द्या, श्रवण तरी आवर्जून करायचं आहे. त्याचबरोबर उद्या श्री सुक्तमचं पठण आपल्याला एक वेळेस, 7 वेळेस, 11 वेळेस, 21 वेळेस किंवा सगळ्यात शुभ आकडा म्हणजे 16 वेळेस श्री सुक्तमचं पठण आवर्जून करायचं आहे. कारण की श्री सुक्तमचं पठण केल्या, श्री सुक्तमचं उद्या पठण केलं, श्रवण केलं तर जास्तीत जास्त तुम्हाला पुण्यफल प्राप्ती प्राप्त होणार आहे आणि त्यांचा आशीर्वाद देखील मिळणार आहे. आणि हो, उद्या ह्या स्तोत्रांचं पठण आणि श्रवण तर करायचं आहेतच, पण त्याचबरोबर उद्या शुक्रवार आहे आणि श्रीहरी म्हणजे माता लक्ष्मीला काय प्रिय आहे तर श्रीहरी विष्णूंची सेवा प्रिय आहे. ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंची सेवा होते, त्यांची पूजा अर्चा होते, मनोभावे श्रद्धेने पूजा अर्चा केली जाते श्रीहरी विष्णूंची, त्याच घरामध्ये माता लक्ष्मींची ही स्वतः घरामध्ये प्रवेश करते आणि ती प्रसन्न होते. त्याच्यामुळे आवर्जून श्रीहरी विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करा, म्हणजे माता लक्ष्मी तुम्हाला आपोआपच तुम्हाला प्रसन्न होईल आणि आशीर्वाद प्राप्त होईल. तर उद्या तुम्हाला सांगितल्याप्रमाणे श्रीहरी विष्णूंचं पठण तर करायचं आहे, माता लक्ष्मीचं पण स्तोत्र मंत्राचं पठण करायचं आहे. पण सगळ्यात प्रभावशाली सेवा जी आहे ती म्हणजे आर्थिक म्हणजे सुबत्ता प्राप्त करण्यासाठी, भरभराट होण्यासाठी, कर्जमुक्तीतून मुक्त होण्यासाठी, ती म्हणजे तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल घरामध्ये, प्रत्येकाच्या देवघरात श्रीयंत्र हे आहेच, जे आपलं गुरुपीठातून सिद्ध केलेलं आपल्या केंद्रातून ते मिळतं ते श्रीयंत्र. ते श्रीयंत्रावरती आपल्याला उद्या पंचोपचार पूजा करून अभिषेक करून पंचोपचार पूजा करायची आहे. आणि आवर्जून उद्या दिवसभरामध्ये आपल्या श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन हे झालंच पाहिजे, कारण की माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय आहे ते म्हणजे काय, तर आपला श्रीयंत्रावरती जे श्रीयंत्र म्हणजे काय असतं ते माता लक्ष्मीचं आसन आहे आणि आसन सोडून माता लक्ष्मी कधीच कुठे जात नाही. त्याच्यामुळे श्रीयंत्र आवर्जून उद्या तुम्ही खरेदी करा. सगळ्यात मी सांगेल, एक वेळ सोनं नाही खरेदी केलं, चांदी नाही खरेदी केली नाही तरी चालेल, पण आवर्जून माता लक्ष्मीला जर तुम्हाला वाटत असेल की माता लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करावा, माता लक्ष्मीचा आशीर्वाद असावा, तर आवर्जून तिचं जे आसन आहे श्रीयंत्र ते तुम्ही घेऊन या आणि तिची तुम्हाला उद्या स्थापना घरामध्ये करा. बघा तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये त्याचं पुण्यफल प्राप्ती होईल. आणि उद्या आवर्जून ज्यांच्याकडे श्रीयंत्र आहे त्यांनी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचं आहे. श्री सुक्तमचं 16 वेळेस पठण करून तुम्हाला कुंकू अर्पण करायचे आहे, 5 बोटांनी अर्पण करायचं आहे. आवर्जून उद्या कुलदेवीच्या टाकावर सुद्धा तुम्हाला कुंकुमार्चन करता आलं, पंचोपचार पूजा अभिषेक करता तर आवर्जून करा. होईल तेवढे जास्तीत जास्त देवघरातल्या ज्या काही आपल्या कुलदेवी कुलदेवता आहे, पितर आहेत किंवा श्री हरी विष्णू माता लक्ष्मी गुरु आहेत आपले, त्या सगळ्यांना अभिषेक करा, मंत्रस्तोत्र पठण करून त्यांना आंघोळ घाला, पंचोपचार पूजा करा आणि त्यांच्या नावाने सगळे मंत्रस्तोत्राचं पठण करा. आणि ज्यांची जी काही सेवा आहे ती सेवा उद्या आवर्जून करा. असं नाही की एकाच देवतेला धरून बसायचं आहे आपल्याला माता लक्ष्मीला, असं नाही. गुरूंपासून सगळ्या देवतेची उद्या पंचोपचार पूजा अर्चा अभिषेक करायचा आहे, कारण की या सगळ्या केलेल्या गोष्टींचं अक्षय पुण्यफल तुम्हाला उद्या प्राप्त होणार आहे. तर अशा प्रकारे उद्या कुंकुमार्चन करायला पण विसरायचं नाही आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगायचे म्हणजे काय, कमळगट्ट्याची माळ पण उद्या जर तुम्हाला खरेदी करता आली 108 मण्यांची किंवा तुम्हाला 16 मण्यांची तर आवर्जून करा श्रीयंत्रावरती ठेवण्यासाठी, कारण की आपण माता लक्ष्मीला रोज तर आपण 108 कमळ वाहू शकत नाही. म्हणून कमळाच्या फुलातून जे बी उत्पन्न होतं त्याचं त्या कमळगट्ट्याची त्याला म्हणजे कमळगट्टा म्हणतात त्या मणीला, त्याची 108 मण्यांची माळ असेल किंवा 16 मण्यांची माळ असेल ती आवर्जून घेऊन या आणि ती श्रीयंत्रावरती तुम्ही ठेवायची आहे, जेणेकरून आपण माता लक्ष्मीला 108 कमळ व्हायल्यासारखं होईल किंवा 16 कमळ व्हायल्यासारखं होत असतं. ह्यानंतर आपल्याला उद्या आवर्जून अजून एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे उद्या आपल्याला दान धर्माला सुद्धा महत्त्व द्यायचं आहे, कारण की उद्या आपल्याला पितरांच्या नावाने किंवा अशाही गोष्टी जर पितर जरी तुमचे जिवंत असतील तरी सुद्धा आपल्याला उद्या दान धर्म करायला विसरायचं नाही आहे. उद्या आपल्याला जर पितरांच्या नावाने श्राद्ध घालता आलं तर आवर्जून श्राद्ध घाला, कारण की त्याचं पण तुम्हाला म्हणजे पितरांना तर म्हणजे आत्म्यास शांती लाभेलच, पण त्यांचं पण तुम्हाला पुण्यफल प्राप्त होईल. पण त्याचबरोबर उद्या आपल्याला गरजवंतांना उद्या जर तुम्हाला उदक कुंभ दान देता आलं किंवा तुम्हाला पंखा असेल किंवा एखादा माठ असेल, पिण्याच्या पाण्याचा माठ असेल किंवा जे काही गरजवंतांना ज्या काही वस्तू अर्पण करायच्या आहे म्हणजे लागतात त्या वस्तू तुम्ही त्यांना देऊ शकता. कपडे असेल स्वच्छ धुतलेले म्हणजे वापरलेले असतील पण स्वच्छ धुवून प्रेस करून त्यांना ते कपडे दान करा. तुम्ही जर वापरत नसाल पण फाटके कपडे तर देऊ नका.
त्याचं तुम्हाला उलट पापच लागेल. त्याच्यामुळे चांगली कपडे दान करा, चप्पल असेल कारण की तो खूप ऊन आहे, उन्हाचा चटका लागतो आहे, त्याच्यामुळे आवर्जून सांगेल की पाण्याचा माठ दान करा, उदक कुंभ दान करू शकता, त्याशिवाय तुम्ही अन्नदान करू शकता, कपडे देऊ शकता, डोक्यावरती घालायला टोपी देऊ शकता, पायात चप्पल दान करू शकता, पंखा देऊ शकता, छत्री देऊ शकता. खूप गोष्टी आहेत दान करण्यासारख्या. उद्या आवर्जून या दानाला महत्त्व द्या. आणि आवर्जून सांगेल की पितरांच्या नावाने पण तुम्हाला जे काही करता येईल ते सगळ्या गोष्टी उद्या करायला विसरू नका. आणि अजून एक गोष्ट म्हणजे उद्या रामरक्षा स्तोत्राचं पण आपल्याला पठण करायचं आहे. म्हणजेच काय तर आपल्याला श्री रामचरित्र मानस जे काही अरण्यकांड आहे तर त्या अरण्यकांडाचं पण आपल्याला उद्या म्हणजे पठण करायचं आहे, जेणेकरून आपल्याला पुढच्या आयुष्यामध्ये जाण्यासाठी किंवा पुढे चांगलं आयुष्य जाण्यासाठी आपल्याला ते खूप मदत करतं आणि त्याचं आपल्याला पुण्य मिळत असतं ते वाचनाचं. तर अशा प्रकारे ही अतिशय महत्त्वपूर्ण कामे आहेत जी आवर्जून प्रत्येकाला करायची आहे. जास्त काही अवघड मी कामं सांगितलं असं मला वाटत नाही. त्याचबरोबर उद्या आवर्जून घर पूर्ण स्वच्छ करा, गोमूत्र टाका, प्रवेशद्वार स्वच्छ करा, हळद कुंकू आणि उद्या स्वस्तिक काढायला विसरू नका, शुभ लाभ लिहायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या उंबऱ्यावरती स्वच्छ गोमूत्र आणि हळदीने स्वच्छ उंबरा करून घ्यायचा आहे, पाणी टाकून स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आणि हळदीचं लेपन करायला पण उद्या आवर्जून विसरायचं नाही आहे, कारण की खूप जास्त ते प्रभावशाली आहे हळदीचं लेपन सुद्धा. त्यामुळे अच्छा, आणि आवर्जून अजून एक गोष्ट ती म्हणजे उद्या अन्नपूर्णा जयंती सुद्धा आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला उद्या अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा अर्चा करायची आहे, पंचोपचार पूजा, त्यांच्या नावा जो काही मंत्र स्तोत्र त्याचं पठण पण करायचं आहे, अभिषेक पण करायचा आहे. आणि उद्या आवर्जून आपली जी काही शेगडी आहे, गॅस शेगडी, जो काही गॅस आहे त्याचा पण आपल्याला उद्या पूजा करायची आहे. आणि म्हणजे हळद कुंकू स्वस्तिक काढायचं आहे, हळद कुंकू व्हायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही गॅसच्या शेगडीची पण पूजा करू शकता आणि अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकता. कारण की अन्नपूर्णा माता ही अशी देवता आहे की जिच्यामुळे आपण कधीही उपाशी राहत नाही, आपल्या घरामध्ये सदैव अन्नधान्य हे भरलेलं असतं. तर अशा प्रकारे एक छोटीशी छानशी अशी 4-5 कामे आहेत जी प्रत्येकाने आवर्जून करण्यासारखी आहे, ती प्रत्येकाने करावी अशी आशा करते. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth.